त्रिपुरा पौर्णिमा निमित्त दीप उत्सव एक दिवा वृक्षासाठी तिमिरातून तेजाकड़े. शिवशंभू कॉलनी गोळीबार वृक्ष प्रेमी माननीय SP साहेब, कोल्हापूर पोलीस विशेष सहकार्य लाभले. कोल्हापूरवरून Yogdan news चे रिपोर्टर अभिजित पाटील.
किती वर्ष झालं हे करताय?
3 वर्ष झालं. 3 वर्ष झालं आम्ही लावतोय झाड.
आणि काय काय म्हणजे?
आता पूर्ण झाडं आपली देशी आहेत. वड आहे, पिंपळ आहे, तुमचा मोरावळा असेल, पूर्ण देशी सगळी झाडं काय असेल ते, चिंच, जांभूळ, फणस, फळझाडं आहेत पक्ष्यांच्यासाठी, पेरू, डाळिंब, चिक्कू.
दीपसंध्या करता?
हा, दीपसंध्या करण्यामागचा आमचा उद्देश म्हणजे झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात, आपल्याला औषधासाठी त्याचा उपयोग होतो झाडांचा. ते एक झाडांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करायला ह्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आता आयोजित केलेला आहे.